हाय फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमेनिमित्त मी चाललेली आहे गजानन महाराज मंदिरमध्ये दर्शनासाठी आणि त्याचबरोबर स्वामी समर्थ केंद्रामध्ये दर्शनासाठी. तर स्वामी समर्थांचं आणि गजानन महाराजांचं दर्शन घेऊन येणार आहे आणि दुसऱ्या दिवशी आम्ही करणार आहे गुरुपौर्णिमा सेलिब्रेशन योगा क्लासमध्ये. तर ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. चलो.
तर सकाळच्या आनंदी प्रसन्न वातावरणामध्ये माझ्या मैत्रिणी आणि आम्ही आलेलो आहोत गजानन महाराज मंदिरामध्ये. गजानन महाराजांचं खूप छान दर्शन झालेलं आहे आणि खूप गर्दी आहे, पण आमचं दर्शन खूप मस्त झालं आहे. आणि त्यानंतर इथे आलेले आहे आम्ही स्वामी समर्थ केंद्रामध्ये. तर इथे सुद्धा आम्ही स्वामींच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. तर इथे भरपूर गर्दी आहे आणि काही वेळातच आम्ही आतमध्ये पोचलेलो आहोत आणि खूप छान असं दर्शन झालेलं आहे. तुम्ही जर असं गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या गुरूंचं किंवा स्वामींचं, गजानन महाराजांचं दर्शन घेत असाल तर नक्की मला कमेंट करून कळवा. तर खूप मस्त, एकदम छान आणि आमचं मस्त गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींचं आणि गजानन महाराजांचं दर्शन झालेलं आहे. मैत्रिणी आणि आम्ही आलेलो होतो, त्यामुळे कसा वेळ गेला ते कळालंच नाही. एकदम मस्त.
तर फ्रेंड्स, गुरुपौर्णिमेनिमित्त काल आमचं दर्शन खूप छान झालं स्वामींचं आणि गजानन महाराजांचं. आणि आज आहे आमचं गुरुपौर्णिमा सेलिब्रेशन टेरेसवरती क्लासमध्ये. तर मस्त आता आम्ही पहिला योगाचा क्लास घेणार आहे आणि त्यानंतर करणार आहे गुरुपौर्णिमा सेलिब्रेशन. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चलो.
तर चला, आपला क्लास सुरू झालेला आहे. ऑफलाईन सगळे मेंबर्स अजून आले नाहीत, ऑनलाईनसुद्धा काही मेंबर्स येणं बाकी आहे. पण क्लास वेळेवरती सुरू होतो आणि वेळेवरती संपतो. तर टाईम is मनी म्हटल्याप्रमाणेच आमचा क्लासचा टाईम असतो एकदम व्यवस्थित. कधी कधी क्लास संपवायला मात्र वेळ होतो, पण आता हे पहा सगळे क्लायंट आलेले आहेत आणि क्लास सुरू झालेला आहे. मेडिटेशन आणि प्राणायाम झाल्यानंतर मग आपण करणार आहे गुरुपौर्णिमा सेलिब्रेशन. तर सर्व मेंबर्सनी ठरवलं की औक्षणाने आपल्याला सुरुवात करायची आहे. तर लताड काकू माझं औक्षण करतायत आणि लताड काकू ह्या माझ्या सर्वात जुन्या क्लायंट आहेत. तर एकदम मस्त असं आमचं आता सेलिब्रेशन चालू आहे. तर नक्की शेवटपर्यंत पहा. सगळ्यांचे विचार, मनोगत, माझ्याबद्दल काय विचार आहेत किंवा गुरु शिष्यांचं काय नातं आहे, हे सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे पाहायला भेटणार आहे. एकदम मस्त, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर खूप मस्त वाटतंय. ऑनलाईन ऑफलाईन मेंबर्स गप्पा मारतात एकदम भारी.
नैना मॅम म्हणजे एक बेस्ट टीचर आहे. म्हणजे कुणालाही ती कंटाळा आणू देत नाही, स्वतःही कंटाळा कधी करत नाही. आम्ही जरी नाही आलो तरी फोन करून बोलावती, हे विशेष आहे तिचं. आणि तिच्यामुळे सगळे सगळ्यांच्या तब्येती एकदम ओके झालेल्या आहेत आणि इथं येऊन व्यवस्थित योगा करतात.
शंभर पैकी शंभर मार्क नैना मॅडमला.
हो. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप शुभेच्छा, मॅडमला सुद्धा खूप शुभेच्छा. मी तर आता एक पंधरा एक तारखेपासून येते आणि मला पण स्वतःला खूप पॉझिटिव्ह बदल जाणवत आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये गुरु आणि शिष्य परंपरा सुरूच आहे, ती अव्याहतपणे सुरू राहणार आहे. महाभारत म्हणा, रामायण म्हणा, आत्ताच्या काळात सुद्धा आहे. तर ही गुरु शिष्य परंपरा अखंड राहो ही आजची ही मी सर्वांना त्यासाठी शुभेच्छा देते. आणि गुरुचं काय महत्व बघा, गुरु त्याची कोणाशी तुलना होऊ शकत नाही. बघा, चंदन, चंदनाच्या सान्निध्यात एक जर जरी गेला तरी त्याला चंदनाचा सुगंध येतो, पण ज्याच्या सह-, सहवासात जो जातो तो चंदन होऊ शकत नाही. तसंच परीस आणि लोखंड, परिसाचा स्पर्श जर लोखंडाला झाला तर लोखंड परीस होतं असं म्हणतात, आपण पाहिलेलं नाही, पण परीस, लोखंड स्वतः परीस होऊ शकत नाही. पण गुरुचं काय वर्णन करावं, गुरु सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करे. गुरुची महती एवढी आहे. देव थोर की गुरु थोर म्हणावा, आधी नमस्कार कोणाशी करावा, असा सद्गुरु मज थोर भेटे, तयाच्या कृपेने गुरु राज भेटे. गुरु हे सर्वांना आपल्यासारखे करतात. आता साधंच उदाहरण बघा, आपण योगा करतो, मेडिटेशन करतो, नैना मॅडम म्हणतात चला डोळे बंद करा, अं, दोन्ही भुवयांच्या मध्ये दृष्टी स्थिर करा, नजर स्थिर. अरे डोळे बंद असलं कसं स्थिर करायचं, पण तो आवाज कानात घुमतो आणि आपला आत्मतेज स्व स्वत्वाची ओळख म्हणजे स्वतःची ओळख गुरु करून देत असतात आणि आपल्यात ती कॅपॅसिटी वाढत असते. हे फक्त गुरु आणि गुरुच करू शकतात. आपण घरी किती मन लावून तुम्ही ध्यानधारणा करा, नाही होऊ शकत. जोपर्यंत गुरुचे शब्द, गुरुचे वचन, गुरुची आज्ञा आपल्या कानावर येत नाही तोपर्यंत आपला विकास अशक्य आहे. हे माझं प्रामाणिक मत आहे. आईपासून तर जेवढे काही माझ्या जीवनात आई वडील जे काही शिक्षक आले, जे काही गुरु आले, त्यांच्यामुळे मला हे सगळं जमत आहे. आणि आता तब्येतीसाठी आपण सुदृढ राहू, छान राहावं ही सर्वांची इच्छा असते. धकाधकीच्या जीवनामध्ये आपलं आरोग्य उत्तम राहावं यासाठी नैना मॅडम सारखे हजारो योग गुरु संपूर्ण भारताला निरोगी बनवत आहे. नैना मॅडमकडनं अशी सेवा घडो आणि जन्मजन्मी आम्हाला या गुरुला
नैना मॅडमच भेटू.
सात सात जन्म बुकिंग झालेले आता काही सात जन्म नैना मॅडम विश्वास
आम्हाला लाभो यासाठी. आणि गुरु गुरु कधी लहान नसतो, गुरु कधी मोठा नसतो, गुरुला रंगरूप नसतं, गुरु गुरुला जात नसते, गुरु गुरुच असतो, त्याची तुलना कोणाशीही होऊ शकत नाही.
मोठा नसतो, होत नाही. हं.
धन्यवाद. चला माझं ऐकून घेतल्याबद्दल.
खूप छान. आता
सात जन्माचं बुकिंग म्हणजे याच घरात सात जन्म आहे बाबा.
मग काय तर.
मुंदडा, मी ते नैना मॅमच्या बाजूलाच राहते.
कशी आली ते सांग पहिले, that's main.
me जवळजवळ चार महिने आधी मॅमला विचारायला आले होते, त्यांची ॲड बघितली होती मी योगा क्लासेससाठी. त्यांना जस्ट विचारायला आले, त्या म्हटल्या मॉर्निंगच्या बॅचेस असतात, पण मला काय मॉर्निंगचा टाईम मॅनेजेबल नाही झाला. मग आता दोन महिने मी विचार सोडून दिला, पण डोक्यात होतं की क्लास करायचा होता यांच्याकडे म्हणून. आणि कोइन्सिडन्सली देवाने ते लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतात तसं त्यांनी मला मॅनिफेस्ट केलं की मी त्यांना मॅनिफेस्ट केलं ते अजूनही कळलं नाहीये, पण मी त्यांच्या बाजूलाच राहायला आले. कोइन्सिडन्सली बाजूला राहायला आल्यानंतर पण मी त्यांना क्लासचं सांगितलं, तर त्या म्हणे मॉर्निंगच्या बॅचेस असतात, पण मला मॉर्निंगला कसंच पॉसिबल होत नव्हतं.
Evening नाही.
पण मला असं वाटतं त्यांनी स्पेशली माझ्यासाठी इव्हिनिंग बॅच चालू केली आणि अजून क्लायंट पण वाढले त्याचे. आणि मला खरंच खूप छान इफेक्ट आला त्यांच्या क्लासेसचा. म्हणजे मी ऑलरेडी एक हिलर आहे, मी मेडिटेशन पण करते, पॉझिटिव्हिटीमध्ये पण राहते, पण योगाचा खूप इफेक्ट मला जाणवला. कारण की जोपर्यंत तुमची बॉडी फ्लेक्झिबल राहत नाही, तुमचे विचार पण फ्लेक्झिबल राहत नाही. बॉडी आणि विचार यांचं यांचं एकमेकांशी खूप मोठं कनेक्शन आहे. जर तुमची बॉडी रिजिड असेल तर तुमचे विचार पण रिजिड असतात. जेव्हा तुमची बॉडी फ्लेक्झिबल होते योगाने, तेव्हा तुमचे विचार पण फ्लेक्झिबल होतात. आणि हे तुम्हाला डिप्रेशनमधून बाहेर काढण्यासाठी मेन म्हणजे खूप युजफुल होतं ही मेथड योगाची. योगामध्ये त्या प्राणायाम पण शिकवतात, काठी योगा शिकवतात, डंबल्स एक्सरसाइज, सगळे एक्सरसाइज शिकवतात. याआधी मी जिम्स पण खूप केलेले आहेत, तीन चार जिम मी व्हिजिट केलेले आहेत, तीन तीन महिने प्रत्येक जिमचा पण अनुभव घेतलेला आहे. पण इथे मला जिमपेक्षा पण जास्त चांगला अनुभव आलेला आहे. लिटरली खूप इफेक्ट मला जाणवला माझ्या बॉडीमध्ये आणि माझ्या कामाच्या एनर्जी लेवलमध्ये पण मला खूप इफेक्ट जाणवले. तर खरंच thank you मनापासून नयना मॅडम, तुम्ही खूप छान योगा शिकवतात आणि ते सिरियसनेसने घेतात. माझे खूप रिलेटिव्ह पण योगा शिकवतात, पण मला कनेक्ट नव्हतं व्हायचं, कारण की मला पर्सनल लाईफ आणि हे सगळं डिफरंट ठेवायचं होतं एकदम त्या पद्धतीने. तर त्यांनी कधीसुद्धा मला पर्सनल क्वेश्चन्स विचारले नाही, फक्त योगा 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 आणि हसी मजाक, बस तेवढंच. आणि मला तेच हवं होतं आणि ते मला इथे मिळालं. That's me happy या क्लासमध्ये.
Thank you. तर आज आपण म्हणजे गुरुपौर्णिमा कालच झाली, पण आज मी सगळ्यांना इन्व्हाइट केलं की आपला हा झाला ऑनलाईन जे माझे मेंबर्स आहेत ते म्हणे मॅम तुम्ही एवढं नेहमीच काही ना काही इव्हेंट जे काही येईल, जसं की एकादशी आली तर तुम्ही लगेच काहीतरी अरेंज केलं, मग एवढी गुरुपौर्णिमा आली आणि तुम्ही काहीच का केलं नाही, करायला पाहिजे होतं, का नाही केलं, करायला पाहिजे. तर प्रियंका म्हणून माझी क्लायंट आहे, तर ती आता दिसत नाही, ऑनलाईन आहे ती पण दिसत नाही.
तर तिनेच मला म्हणाली की मॅम तुम्ही उद्या तरी करा, म्हणजे तिने मला सजेस्ट केलं होतं की आज करा, पण मला असं वाटलं अरे गुरुपौर्णिमा काल होणार, आज कशाला करायचं. पण नंतर मला अश्विनी पण म्हणाली मॅम आपण उद्याच करू, काल खूप घाई होईल, इकडे तिकडे बाहेर प्रत्येकाचे वेगवेगळे गुरु असतात तर तिकडे प्रत्येकाला जायचं असतं, म्हणून त्यांना तिकडे जायचं होतं, म्हणून मग आम्ही आज हा प्लॅन केला. तो पण क्लास संपल्यावर, क्लास is very important, पहिला क्लास आणि मग हा सगळा प्रो प्रोग्राम आम्ही आता अरेंज केलेला आहे. तर ह्या सगळ्या माझ्या योगिनी इथे आल्या, माझ्याबद्दल इतक्या छान बोलल्या, मला खूप छान वाटलं आणि तुम्ही इथे आल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद. Thank you. हे बघा घरून घरून स्पेशली माझ्यासाठी लाडू करून आणलेत, खूप छान. बेसनाचे लाडू बनवून आणलेत त्यांनी माझ्यासाठी, खूप छान वाटलं. Thank you तुम्ही पण अटेंड केल्याबद्दल. यांना अरे त्यांना व्हिडिओ घे.
Happy Purnima.
Thank you. ए पेढे मी पण आणले. चलो बाय बाय.
तर अशा प्रकारे खूप छान असं आमचं गुरुपौर्णिमा सेलिब्रेशन साजरं झालं. खूप मस्त वाटलं. सगळ्यांचे विचार ऐकून मनाला हा वेगळाच आनंद भेटला. तर फ्रेंड्स, तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगचे नोटिफिकेशन मिळत राहतील. Thank you, bye bye.